महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्यातलं मतदान पार पडलं असून चौथ्या टप्प्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेले मतदारसंघ म्हणून पुणे, बीड, अहमदनगर, संभाजीनगर आणि शिरूर या मतदारसंघांवर राज्यातल्या नागरिकांचं विशेष लक्ष होतं. या पाच लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये अगदी कट टू कट फाईट झालेली असून इथे निकाल काय लागेल हे अगदी राजकीय पंडितांनाही सांगता येत नाहीये. या पाच लोकसभा मतदारसंघात विशेषतः भाजपसह महायुतीची मोठी ताकद असून या पाचपैकी तीन मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत. एक एम I एमच्या ताब्यात असून एका जागेवर शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत. आता मतदानानंतर महायुतीचं वर्चस्व असणाऱ्या या पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजपसह महायुतीला ही निवडणूक जड गेल्याचं जाणवतंय. असे नेमके कोणते कारण आहेत त्यामुळे महायुतीचा या मतदारसंघात पराभव होऊ शकतो, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय यस प्राईम न्यूज. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी लोकसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. महायुतीला लोकसभेची निवडणूक जड गेलेला पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. बीडमध्ये नेहमीच मुंडे घराण्याचं वर्चस्व राहिले, मग ते पंकजा मुंडेंच्या रूपाने असू दे नाहीतर धनंजय मुंडेंच्या रूपाने असेल. बीडमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी माधव फॉर्म्युला म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी समाजाची वोट बँक वापरून अनेक वर्षापासून बीडची सत्ता आपल्या ताब्यात ठेवलेली होती. मात्र यंदा बीडमध्ये मुंडेंच्या या माधव समीकरणाला यंदा कुठेतरी तडा गेल्याचं जाणवतंय. त्याला कारण आहे मराठा आरक्षण आंदोलनात सर्वात हिंसक आंदोलन हे बीडमध्येच पाहायला मिळालेलं होतं. बीडमध्ये मराठा समाज यंदा भाजपसह पंकजा मुंडेंवर कमालीचा नाराज असल्याचं जाणवतंय. बीडमध्ये मराठा समाजाचे सुमारे सहा ते सात लाख मतदान आहे. मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचा सर्वाधिक प्रभाव यंदा बीडमध्ये जाणवलाय. बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांच्याकडे मराठा तसेच मुस्लिम व दलित मते एक गट्टा गेल्यामुळे भाजपसह पंकजा मुंडेंचं टेन्शन मात्र वाढलंय. यंदा बीड लोकसभा मतदारसंघात मराठा बहुल गावांमध्ये मतदानाच्या टक्केवारीत मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. मनोज जरांगे पाटील यांचा मोठा प्रभाव बीडमध्ये मतदानाच्या वेळी दिसून आलाय. त्यामुळे बीडची निवडणूक यंदा पंकजा मुंडे हरतायत की काय अशीच परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. त्यानंतर भाजपला जड गेलेला दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. वर्षभरापूर्वी कसबा पेठ पोटनिवडणुकीमध्ये धक्कादायकपणे भाजपचा पराभव करून रवींद्र धंगेकर हे चर्चेत आलेले होते.
त्यानंतर त्यांना काँग्रेसने पुण्याच्या लोकसभेच्या मैदानात देखील उतरवलेलं होतं, तर त्यांच्या विरोधात भाजपने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उतरवलेलं आहे. या दोघांमध्ये यंदा अगदी घासून सामना झाल्याचं पुण्यामध्ये पाहायला मिळाले. सर्वसामान्यांचा नेता आणि एका हाकेला अर्ध्या रात्री मदतीला धावून येणारा नेता अशीच ओळख रवींद्र धंगेकर यांची पुण्यामध्ये आहे. याच प्रतिमेचा फायदा पुण्यामध्ये काँग्रेसला झाल्याचं दिसतंय, कारण पुण्यातील काँग्रेसला अनुकूल असणारा कसबा पेठ, वडगाव शेरी आणि शिवाजीनगर विधानसभा क्षेत्रांमध्ये मतदानाच्या टक्केवारीत मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. तर भाजपचा प्रभाव असलेल्या कोथरूड, पर्वती, पुणे छावणी या विधानसभा मतदारसंघांमध्ये मतदानामध्ये घट झाल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे वंचितकडून वसंत मोरे हे रिंगणात असूनही सर्वसामान्य पुणेकरांनी आमदार रवींद्र धंगेकरांना पसंती दिल्याचं मतदानानंतर दिसून येतंय. गेल्या दहा वर्षांपासून पुणे लोकसभा मतदारसंघ हा भाजपच्याच ताब्यात असल्यामुळे यंदा पुण्याचा गड भाजपला जड गेल्याचं जाणवतंय. यानंतर भाजपचा पराभव होऊ शकतो असा तिसरा मतदारसंघ आहे, तो म्हणजे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. सुजय विखे पाटील हे इथले विद्यमान खासदार असून त्यांचा नगर मतदारसंघामध्ये चांगला लोकसंपर्क आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटलांची स्वतःची अशी वेगळी यंत्रणा आहे. त्यामुळेच नगरमध्ये विखे पाटलांच्या एकेखोरपणामुळे विखे विरोधकांनी निलेश लंके यांना मोठी छुपी मदत केल्याचं मतदानानंतर दिसून येते. त्यात सर्वसामान्य घराण्यातून पुढे आलेल्या निलेश लंके यांना अहमदनगरच्या ग्रामीण भागामध्ये चांगलीच पसंती मिळाल्याचं पाहायला मिळते. त्यांना विखे पाटलांचे पारंपरिक विरोधक अशी ओळख असलेल्या बाळासाहेब थोरात यांची मोठी मदत मिळाल्याचं मतदानानंतर दिसून येते. गतवेळी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये राम शिंदे यांचा पराभव विखेंमुळे झाल्याचा आरोपही त्यावेळी करण्यात आलेला होता. त्यामुळे नाराज असलेल्या राम शिंदे यांचीही छुपी मदत लंकेंना झाल्याचं बोललं जाते. यामुळे एकूणच निलेश लंकेंनी नगरमध्ये सुजय विखे पाटलांना तगडी फाईट दिल्यामुळे यंदाची नगर लोकसभेची निवडणूक सुजय विखेंना अतिशय जड गेल्याचं दिसून येतंय. कदाचित थोड्याफार मतांनी विखे पाटलांचा पराभव देखील इथे होण्याची शक्यता आहे. यानंतर महायुतीला जड गेलेला चौथा लोकसभा मतदारसंघ आहे, तो म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हे येथील विद्यमान खासदार आहेत. इथे गतवेळी शिवसेनेकडून लढलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करून शिरूरची उमेदवारी मिळवली आहे. सध्या महायुतीमध्ये असणाऱ्या नेत्यांच्या भरणेमुळे शिरूरमध्ये शिवाजी आढळराव पाटील यांचं पारडं जड वाटत असलं तरी ग्राउंड लेवलला मात्र परिस्थिती याउलट असल्याचं जाणवते. त्याला कारण राष्ट्रवादी आणि शिवसेना फुटल्यानंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंबाबत निर्माण झालेली सहानुभूती सर्वाधिकपणे शिरूरमध्ये दिसून येते आहे.
त्यानंतर आढळराव पाटील यांच्यासोबत असलेल्या काही नेते मंडळींनीही कोल्हेंना आतून रसद पुरवल्याची चर्चा मतदानानंतर आता शिरूरमध्ये सुरू झाली आहे. हे जर खरं असेल तर आढळराव पाटील बॅकफुटवर जाण्याची मोठी शक्यता आहे. मतदानाच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये शिवाजीराव आढळराव पाटलांनी इथे बाजी पलटवण्याचा मोठा प्रयत्न केला होता. त्यातच अजित पवारांनी कसा निवडून येतो ते बघतोच असं चॅलेंज अमोल कोल्हेंना दिल्यामुळे कोल्हेंच्या प्रचारासाठी अगदी शरद पवार, सुप्रिया सुळेंपासून रोहित पवारांनी मोठा जोर लावल्याचं दिसून आलंय. शिरूरच्या ग्रामीण भागामध्ये मात्र तुतारीची जोरात हवा असल्याचं वातावरण दिसून आलं. त्याउलट शिरूर मतदारसंघाच्या शहरी भागामध्ये मात्र महायुती आणि महाविकास आघाडीसाठी समसमान वातावरण असल्याचं मतदानानंतर दिसून येत आहे. त्यामुळे यंदा शिरूरमध्ये पुन्हा एकदा अमोल कोल्हे हेच बाजी मारण्याची शक्यता आहे. यानंतर महायुतीला जड गेलेला पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये गतवेळी हर्षवर्धन जाधव आणि चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये झालेल्या मतविभाजनामुळे एम I एमचे इम्तियाज जलील हे निवडून आलेले होते. यंदा मात्र शिवसेना फुटल्यामुळे ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे तर शिंदे गटाकडून संदीपान भुमरे तर एम I एमकडून इम्तियाज जलील तर हर्षवर्धन जाधव हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये वंचित सोबत असल्यामुळे दलितांची दीड लाखांहून अधिक एक गठ्ठा मतं इम्तियाज जलील यांच्या पारड्यात पडली होती. यावेळी ही बहुतांश मतं त्यांच्यापासून दुरावली गेली आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने अफसर खान यांच्या रूपात मुस्लिम उमेदवार दिल्याने इम्तियाज जलील यांच्या दलित मुस्लिम मताच्या कॉम्बिनेशनला धक्का बसलाय. याशिवाय महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट या मित्र पक्षांमुळे आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाने मुस्लिम समाजाबद्दल मवाळ भूमिका घेतल्याने काही प्रमाणात ही मतेही चंद्रकांत खैरे यांच्या पारड्यात पडल्याचा दावा केला जातोय. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर इम्तियाज जलील यांचा पतंग यावेळी कटण्याची दाट शक्यता आहे. यंदा छत्रपती संभाजीनगरमधून ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. एकूणच महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्यातील मतदानानंतर या पाच मतदारसंघात अटीतटीची लढाई असून या पाच लोकसभा मतदारसंघाबाबत आपल्याला काय वाटते हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.